गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
इचलकरंजी शहरातील वाहतुकीला शिस्त लागावी या हेतूने अटल बिहारी वाजपेयी चौकात नवीन सिग्नल यंत्रणा वाहतूक शाखेने चालू केली होती. पण तिथे असलेल्या झाडांमुळे वाहनधारकांना सिग्नल व्यवस्थित दिसत नसे. या सदोष यंत्रणेमुळे वाहन चालकांना सिग्नल जम्पिंगचा विनाकारण दंडाचा भुर्दंड पडत असे. त्यामुळे वाहनधारकांना याचा नाहक त्रास होऊ नये म्हणून इचलकरंजीतील क्राईम डायरी न्यूजच्या माध्यमातून या सदोष यंत्रणेविरुद्ध चॅनलच्या माध्यमातून बातमी प्रदर्शित करण्यात आली होती. त्याचे गांभीर्य लक्षात घेऊन सध्या इचलकरंजीतील प्रशासनाच्या वतीने तसेच शहर वाहतुकीच्या पथकाने या गोष्टीचा गांभीर्याने विचार करून त्या ठिकाणी असलेली झाडी काढून टाकली आणि सिग्नल व्यवस्थितरित्या दिसून येईल या स्वरूपाचा करून घेतला आहे. आता वाहनधारकांना सिग्नल दिसण्यास कोणताही अडथळा निर्माण होणार नाही याची दक्षता घेतली गेली आहे. क्राईम डायरीच्या माध्यमातून केलेल्या या कार्याबद्दल सर्व नागरिकांमधून सध्या समाधान व्यक्त केले जात आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.